पेशंटला आणा. पेशंट बरोबर कोण आहे? म्हणे मी. या. म्हणे पा, तुमचं जे पेशंट आहे याला टीबीचा रोग आहे. टीबी म्हणताच ते पेशंट बोंबलायला लागलं. म्हणजे हो, का रडता तुम्ही? म्हणे डॉक्टर, रडण्याचं कारण आहे, माझी पत्नी तरुण आहे, माझे मुलं लहान लहान, माझे आई वडील वृद्ध आहेत, म्हातारे आहेत, मला टीबी. अहो रडू नका. अहो तुम्ही चांगल्या डॉक्टरकडे आलेले आहे, 10-20 हजारमध्ये तुम्ही चांगले होणार. म्हणे डॉक्टर, यावर्षी कांद्याला बी भाव आहे, डाळिंबला बी भाव आहे, मक्याला बी भाव आहे, माझ्या घरी पोतेच्या पोते पैसे आहेत, 2-4 पोते देऊन टाकू, पण मला या रोगातून मुक्त करा. अहो म्हणे पोतेचे पोते दाखवू नका, 10-20 हजारमध्ये चांगले होणार, तुम्ही 5 वर्षे नियमाने औषध घ्या. म्हणे डॉक्टर, मी 10 वर्ष औषध घेऊ. अहो इतकं नाही, 5-6 वर्ष नियमाने औषध. हो तुम्ही चांगले होणार, पण तुम्हाला पथ्याची गरज आहे. म्हणे वांगा खाऊ नाही, गवारने शेंगा खाऊ, अरे टोपलं टोपलं खाय, काय पथ्य? म्हणजे तुम्हाला टीबीचा आजार आहे, 5 वर्षे नियमाने आजपासून तुमच्या मंडळीला माहेरी पोचून द्या. म्हणजे डॉक्टर साहेब, औषध कितला बी वर्ष खावाळा, पैसा पट्टीन तिथला लिया, पण मी असा बेकार आहे, आमने घरने बाईले रक्षाबंधनले जाऊ देत नाही, अक्षय तृतीयाले जाऊ देत नाही, मी दिवाळीले बी तिले जाऊ देत नाही. जो आमने घरने बाईले लेवालो ना त्याले तंगाडी देस. मग डॉक्टर म्हणे तुम्ही 22 दिन मा पातळा सवाई राहत नाही, तुम्ही डोली अंगणमा लैया, लाकड्यासनं गाड लैया आणि फोंड मरी डायरी बायको बांधी टाका आणि दावाना बाजार घरमा टाक द्या, तुम्ही 22 दिन मा कानी व्हावा सवाई राहत नाही. कळलं? औषध घ्यायला तयार आहे पण पथ्य पाळायला तयार नाही. जसं आजाराला पथ्याची गरज आहे तसं तुम्ही नामधारक बनले, प्रभूचे आवडते झाले, प्रभूचं गुणगान करतात, प्रभूची कथा ऐकतात, डोळे भरून प्रभूला पाहतात, पण तुमच्याजवळ जर शांतीचा आश्रय नसेल तर तुमची केलेली साधना वाया जाते. म्हणून महाराज म्हणतात शांती खड्ग हाती पावर काळा सीते नागविती काळा.